तर उशी-, अ, आता वळतो उत्तर पश्चिम मुंबईमध्ये. उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार रवींद्र वायकर यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तर वायव्य मुंबईत आता सध्या रवींद्र वायकर विरुद्ध अमोल कीर्तीकर अशी लढत आहे. तर वायव्य मुंबईत अमोल कीर्तीकरांनी मतदान केलेलं आहे, त्याचबरोबर रवींद्र वायकरांनीही आपला, अ, मतदानाचा हक्क बजावलेला आहे.
जवळजवळ माझ्या मते साठ पर्सेंटपर्यंत व्हायला काही हरकत नाही. अ, मतदानाच्या रा रांगा ह्या भव्य लागलेल्या आहेत आणि सर्वजण आपलं मतदानाचं कर्तव्य करतायत आणि ते मतदान योग्य त्या व्यक्तीला, कामा करणाऱ्या व्यक्तीला, चांगल्या व्यक्तीला, रेप्युटेड व्यक्तीला आणि ह्या देशसेवेसाठी वाहून नेण्यासाठी मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी यासाठी ते रवींद्र वायकर यांच्या धनुष्यबाणाला मतदान करतील.